Sharp news Malegaon. Malegaon camp येथील चर्च गेट नवीन पोलीस स्टेशन समोर नामपूर रस्त्यावर दोन जण जागीच ठार, ट्रक घेऊन चालक फरार. मयताचे नाव दिलीप येवले, वय साठ, राहणार राजमाने येवला. उमेश नेरकर, वय चाळीस, राहणार मालेगाव कॅम्प. हे आपल्या मोटरसायकलने ट्रकचा धक्का लागून मागच्या टायरखाली सापडून गतप्राण झाले असून त्यांना पुढील कार्यवाहीसाठी सामान्य रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आले असून कॅम्प पोलीस स्टेशनचे अधिकारी पुढील तपास करीत आहेत.
आता हा वाजेपर्यंत जात नाही.